चला तर मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या जयूस किचन या चॅनेलवर. कसे आहात मंडळी? खाताय ना? खाल्लंच पाहिजे. आज खावीशी वाटली आम्हाला मॅगी, म्हणून मी खूप दिवसांनी बनवते मॅगी. ही मॅगी काय 2 मिनिटात कधीच बनत नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. मग आता 20 मिनिटानंतर तयार झाली ही अशी मॅगी. दोघांनी ही मॅगी एन्जॉय केली. आणि काल मिस्टरांनी आणलेला भाजीपाला तो धुवून ठेवते फ्रीजला, कारण फ्रीजला मला भाज्या धुवूनच ठेवायला आवडतात. एक एक करून भाज्या सर्व धुवून ठेवल्या फ्रीजला. आज छान चिकनचा बेत आहे. रेसिपी खूप सोपी आहे, एकदा तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा. आता हे चिकन घेतलेलं आहे. या चिकनमध्ये दही, हळद, चटणी, मीठ, खडे मसाले, गरम मसाला, कोथिंबीर, पुदिना बारीक चिरून टाकलेला आहे आणि असं छान असं मॅग्नेट करायला ठेवलेलं आहे माझ्या मिस्टरांनी. मी इथे चपाती भात वगैरे आवरून घेतलं. आता चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी मी एका कढईत तेल घेतलं, त्यात कांदा परतून घेतला. पूर्ण असा लालसर कांदा होईपर्यंत परतून घ्यायचं. मग त्यात आलं लसणाची पेस्ट टाकून पुन्हा छान असं परतून घेतलं आणि नंतर डायरेक्ट असं मॅग्नेट केलेलं हे चिकन मी त्यात टाकलं आणि छान असं परतून घेतलं. मस्त झालं होतं हे चिकन. या पद्धतीने एकदा घरी बनवून बघा, तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलंय ना मंडळी. आता आम्हाला जायचं होतं बाहेर, कारण मिस्टरांना करायची होती शॉपिंग, म्हणून आम्ही तयार होऊन निघालो शॉपिंग करण्यासाठी. आम्ही दुकानात पोचलो, हे गेलेले ट्रायल रूममध्ये. मग मिस्टरांनी 2 पॅन्ट आणि टी शर्ट्स घेतले. त्यानंतर निघालो आम्ही शूजच्या दुकानात. त्यांनी रेग्युलर वापरण्यासाठी हाफ शूज खरेदी केला आणि त्याच दुकानात त्यांनी मला सुद्धा छान असं सँडलसुद्धा घेतलेलं आहे. निघालो आता आम्ही घरी. घरी यायला आम्हाला वाजले 9:45. चला तर मंडळी, भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.